श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या महिन्याला अनन्य साधारण असं महत्व आहे हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख समृद्धी शांती आणि धनधान्य नांदते असे मानले जाते या दिवशी महालक्ष्मी व्रतकथा वाचून कलश आणि देवीची विधीपूर्वक पूजा केली जाते या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाया फुटाने आणि पुरणपोळी अर्पण करण्याची पद्धत आहे यंदा चार मार्गशीर्ष गुरुवार ये हे येत आहेत पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला आहे दुसरा मार्गशीर्ष गुरुवार हा चार डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा अकरा डिसेंबरला आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत जप पूजा निदान यामुळे घरात सुख समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा या पवित्र महिन्यामध्ये नर्मदा शिप्रा गंगा या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते या काळात गाय कुत्रा कावळा मुंग्यांना अन्न देणं जात या संपूर्ण महिन्यामध्ये दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते या महिन्यात रोज गीता पाठ करा श्री कृष्णाची यथाशक्तीने पूजा करावी कानाला तुळशीची पत्र अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकार करावा मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्र नाम भगवत गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठन करावे असे म्हटले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते ती जो भक्त खऱ्या श्रद्धेने तिची पूजा करतो सेवा करतो आराधना करतो त्या भक्ताचं घर सोडून ती कुठेही जात नाही मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळले जाते असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायाने सेवा देखील केल्या जातात आणि मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल पण हे फुल कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका लगेचच आपल्या घरी घेऊन या हे फुल आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्यामुळे आपलं पुण्यतः प्राप्त होणार असं पण आपलं सातपड्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा साक्षात माता लक्ष्मी ही पूर्ण करणार आहे तर ते कोणत्या झाडाचं फूल घेऊन यायचं आहे कोणत्या वेळेत घेऊन यायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बॅलायकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार आणि कमेंटमध्ये ओम नम भगवते वासुदेवाय देवा नमन यायला विसरू नका मार्गशीष गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि अंतरुणामध्ये श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमुडभर हळद टाकून स्नान करायचं आहे स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते त्यानंतर आपल्याला दिवस सूर्यदेवांची पूजाही करून घ्यायची सूर्य देवाना जल अर्पण करायचं जल अर्पण करताना ओम नमः ओम आदित्य जोप हा करायचा आहे या, या दिवशी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजा ही करून घ्यायची तसेच तुळशी मातेची सुद्धा पूजा ही करून घ्यायची आहे तसेच जर तुम्ही घट बसवणार असतील तर सकाळीच तुम्हाला घटाची स्थापनाही करायची आहे ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवणार असतील त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करून घ्यायची चौरंग किंवा पाटावर लाल कपडा पसरवायचा तांदळावर तांब्याचा कळश मांडायचा कळशाला हळद कुंकू लावायचं कळशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा नानं सुपारी टाकायचं कळशाला विड्याची पानं किंवा आंब्याची डहाळ पंचपत्री कळशावर ठेवा त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कळशाची स्थापना करावी त्यावर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवा विडा खोबरे फळे खडीसाखर आणि गूळ ठेवा त्यानंतर लक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीचे व्रतकथेचं आपल्याला पठन हे करायचं आहे नैवेद्य दाखवायचं आणि आरतीही करून घ्यायची अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनी मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडे आणि वनस्पतींमध्ये दे देवतांचं वास्तव्य असतं ज्यांच्या पूजनेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो यासोबतच ही झाडं जी आहेत ती वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्या संबंधित दोष दूर करून शुफल प्रदान करतात हिंदू धर्मात झाड आणि वनस्पती देवासारखे पूजनीय मानले जाते असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात ज्यांच्या पूजनेने व्यक्तीवर देवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात वास्तुशास्त्रात गोकर्णीचे फूल हे सुख समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव विष्णू शनिदेव देवी देव, लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो गोकर्णीचे फुल अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत आणि कुटुंबात सुख समृद्धी येते धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता विष्णुप्रिया विष्णुकांता इत्यादी दे नावाने देखील ओळखले जाते गोकर्णी धनाच्या देवी लक्ष्मीशी संबंधित आहे त्यामुळे गोकर्णी घरात लावणे आर्थिक समृद्धी वाढते गोकर्णी हे शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावाने घरात सुख शांतीचं वातावरण राहतं भगवान विष्णूची कृपा मिळते माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते ज्यामुळे वाईट असले तरी सुद्धा गोकर्णी खूप फायदेशीर आहे गोकर्णी फुलाने शनी देवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते त्यामुळे सर्व काम व्यवस्थित होतात यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबातील आर्थिक स्थिती मजबूत होते हा उपाय करण्याकरता आपल्याला गोकर्णीचं फुल हे लागणार तर गोकर्णीमध्ये पण विविध रंग आहेत तर आपल्याला निळ्या रंगाचं जे गोकर्णीचं फुल असतं ते लागणार आहे आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला मार्गशिष्य गुरुवारी करायचा आता तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे हाँ चा, चा, हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर अग्निच्या साक्षीने केलं तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून आहे एक प्लेट घ्या त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्या कुंकुवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचा आता पुन्हा आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला या कुंकुवाने एक स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे आता या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे तसेच या स्वास्तिकवर आपल्याला एक दिवा सुद्धा ठेवायचा तर दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे की अगदी तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये दे जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे आता या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे कारण माता लक्ष्मीला तूप हे अतिशय प्रिय आहे तसेच या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची तसेच एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची कारण लवंग आणि वेलची ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आता असा हा दिवा जो आहे तो आपल्याला त्या प्लेटवर ज्यावर आपण स्वास्तिक काढले त्यावर ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या समोर हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा तर या दिव्यामध्ये आपल्याला चिमुडवर हळदसुद्धा टाकायचे तसेच या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे आता या दिव्यामध्ये आपण ज्या पण वस्तू टाकले त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रियत या सर्व वस्तू जेव्हा माता लक्ष्मीला आपण अर्पण करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर कुंकुवाने शुभ लाभ हे लिहायचं आहे शुभ लाभ लिहिल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम शुभ गोष्टी घडत असतात तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात आता जे आपण गोकर्णीचं फुल घेतले त्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं ते फुल आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आपल्याला अकरा वेळा कणकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे अकरा वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आणि हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं आहे आता काही वेळा करते फूल हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणाजवळच ठेवायचे त्यानंतर हे फूल आपल्याला तिकडनं उचलायचं एक लाल रंगाचा कपडा घ्या त्यामध्ये हे फुल ठेवून त्याची एक पोटली ही तयार करायची आहे आता या फुलामध्ये वर आपण ज्या सेवा केल्या त्यामुळे हे फुल जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि असं हे जेव्हा अभिमंत्रित फुल आपण आपल्या पाकिटामध्ये ठेवतो तर त्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे धन ठेवतात कपाट असेल तिजोरी असेल तिथे ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धवून येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही होत असते अजून एक उपाय आपल्याला गोकर्णीच्या फुलानेच करायचे आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला एक शेणाची गौरी टाकायची शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या आणि त्यावर आपल्याला एक गोकर्णीचं फूल हे ठेवायचं आहे आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेली दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंथीमध्ये असणारा कापूर प्रज्वलित करायचा आहे कापूर प्रज्वलित झाल्यामुळे हे जे फूल जेव्हा जळतं तर त्याचा जो सुगंध दर वळतो त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आता हा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे फिरवताना आपल्याला निरंतर नवारणव मंत्राचा जप भाग करायचा आहे ओम एम रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा आपल्याला जप भाग करायचा आहे हे दोन्ही अतिशय प्रभावी उपाय हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा दोष दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरूर अशी प्रगती होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ